MAREGAON WARTA news channel, ताज्या घडामोडी व परिसरातील वार्ता थेट आपल्यापर्यंत. मारेगाव वार्ता.
सीसीआयचे कापूस खरेदी केंद्र सुरू करण्यासाठी संजीव रेड्डी बोदकुरवार यांचा पुढाकार. 2 डिसेंबर सोमवारला माजी आमदार संजीव रेड्डी बोदकुरवार यांना मारेगाव येथे सीसीआयची कापूस खरेदी केंद्र सुरू करण्यात यावे याकरिता रमणभाऊ डोये, संचालक, कृषी उत्पन्न बाजार समिती मारेगाव, भारतीय जनता पार्टीचे तालुकाध्यक्ष अविनाश लांबट व माजी नगरपंचायत उपाध्यक्ष प्रशांत नांदे यांनी मारेगावातील जनतेच्या वतीने निवेदन देण्यात आले. यावेळी माजी आमदार संजीव रेड्डी बोदकुरवार यांनी विषयाची गंभीरता लक्षात घेता निवेदनाची तात्काळ दखल घेऊन देवेंद्रजी फडणवीस व सुधीर मुनगंटीवार तसेच सीसीआयचे एमडी ललित कुमार गुप्ता, मुंबई यांच्याशी संपर्क करून येत्या काही दिवसातच मारेगाव येथे सीसीआयची कापूस खरेदी केंद्र लवकरच सुरू करू असे आश्वासन दिले. त्यामुळे मारेगाव तालुक्यातील शेतकऱ्यांनी कापूस विकण्याकरिता घाई करू नये, कारण येत्या काही दिवसातच मारेगाव येथे सीसीआयचे कापूस खरेदी केंद्र सुरू होणार आहे. अशा प्रकारचे भारतीय जनता पार्टीच्या पदाधिकारी व कार्यकर्त्यांकडून मारेगाव तालुक्यातील जनतेला आवाहन करण्यात आले आहे.